नमस्कार, मी संदीप खळे. आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मोठी रंगतदार होत आहे. सिने अभिनेते खासदार अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस यांनी उमेदवारी दिलेली आहे. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. या दोनही तुल्यबळ उमेदवारांची लढत रंगतदार होत असली तरी प्रचारात मात्र काय परिस्थिती आहे हे आपण पाहण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव तालुक्यातील लोणी या ठिकाणी आज आपण आहोत. काही वेळापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. लोणी धामी परिसर हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. या परिसरातील अनेक गावांना बारमाही पाणी मिळत नाही. अनेक गावांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. त्यासाठी या भागात जलउपसा योजना व्हावी अशी अनेक दिवसापासून या भागातील नागरिकांची मागणी आहे. मात्र प्रत्येक निवडणुकीला या भागात आश्वासन दिलं जातं, मात्र प्रत्यक्षात कुणीच कार्यवाही करत नाही. आता 2024 ची निवडणूक आहे आणि त्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हाळसाकांत उपसा सिंचन योजना जी आहे तिचा प्रस्ताव माझ्याकडे सादर करा आणि त्याच्यावर आपण विचार करू असंच आश्वासन दिलेलं आहे. यापूर्वीचा जर आपण इतिहास पाहिला तर प्रत्येक निवडणुकीत म्हाळसाकांतचं गाजर हे दाखवलंच जायचं. 2019च्या निवडणुकीमध्ये तत्कालीन शिवसेनेचे मंत्री विजय शिवतारे यांनीही येथे येऊन प्रचार केला होता. कळमोडी आणि म्हाळसाकांत या योजना मी मार्गी लावेल. 5 वर्ष लोटली तरीही म्हाळसाकांतवर ठोस अशी पावले उचलली गेलेली नाहीत. आज अजितदादा पवार यांनी म्हाळसाकांत मार्गी लावू असं आश्वासन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र तो या नागरिकांना पटलेला आहे का? या आश्वासनावर या भागातील लोक मतदान करतील का? अजितदादांना कसा प्रतिसाद मिळेल? अमोल कोल्हे जे विद्यमान खासदार आहेत यांच्या कामाबद्दल काय वाटतंय? शिवाजीराव आढळराव पाटील जे आहेत यांच्याबाबत या लोणीकरांचं मत काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अर्ध्या तासापूर्वीच अजितदादा पवार यांची सभा पार पडलेली आहे. काही ग्रामस्थ आहेत आपल्या समेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. सभा ऐकायला गेलते का अजितदादाची?
हो, गेलो गेलो.
कशी झाली सभा?
मस्त.
मस्त झाली. तर काय आश्वासन दिलं अजितदादांनी?
पाण्याचा प्रश्न आहे, पाणी देऊ म्हणले.
कोणतं पाणी देऊ म्हटलं?
माझा.
म्हाळसाकांचं. पण हे अनेक वर्ष अनेक नेते सांगतात म्हाळसाकांचं पाणी देऊ.
हा, बरोबर आहे ते.
मग मिळेल का अजितदादांनी म्हटलं?
आता काय सांगा, आता शेवटची इलेक्शन आहे, काय माहिती आता काय.
कोणाची शेवटची इलेक्शन आहे?
म्हणजे आता काय होईल ते खरं.
कारण 2019ला विजय शिवतारे यांनी आश्वासन दिलं होतं का म्हाळसाकांचं पाणी देणार मी मंत्री आहे. पण 5 वर्ष लुटली, पाणी आलं नाही.
बरोबर आहे, पण आता दिलं आश्वासन, मग काय माहिती काय होईल ते खरं. आश्वासन.
म्हाळसाकांत गरजेचे आहे का?
हो, गरजेचं आहे.
ते म्हाळसाकांत जर झाली तर या परिसरात काय बदल होऊ शकतो?
आठ गाव भिजतील ना.
शेती वाढेल.
शेती वाढेल.
कोण पाणी देऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
आता आढळराव दादांनी द्यावं असं आमचं मत आहे, मग काय माहिती काय होईल ते.
ते तर 15 वर्ष होते, म्हणजे 20 वर्ष ते राजकारणात आहेत, त्यांच्याकडून अद्याप तरी पूर्ण झालेलं नाही.
हो. नाही.
अमोल कोल्हे देऊ शकतात का? काय वाटतं तुम्हाला?
आता काय सांगावं ते? नक्की नाही.
अमोल कोल्हे शरद पवारांबरोबर आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील शिवसेना सोडून अजितदादांसोबत आले, तर मतदार कुणाला पसंती देते?
हो, बरोबर. आता काय नाही, आज नाही काय सांगता येत.
आज काय नाही सांगत.
आज नाही सांगता.
उत्साह होता का सभेला?
होता होता.
सभा झाली आता अजितदादांची, काय मुद्दे होते सभेतले प्रचाराचे?
सभेतले मुद्दे काही नव्हते एवढे म्हणावाशी.
तुम्ही गेले होते का सभेला?
हो, होतो ना.
ऐकली सभा?
हो.
माळसाकांचं काय झालं का?
मला सगळ्यांचं काहीच झालं नाही.
अजितदादांनी काय सांगितलं? माळसाक
काहीच नाही, फक्त कागदपत्र दाखवली.
कागदपत्र दाखवले.
हो. दादांनी काय आश्वासन नाही दिलं. आमची इच्छा प्रामाणिक आहे. दादा 15 वर्ष खासदार होते, दिलीप वळसे पाटील गेले पण 35 वर्ष खासदार आमदार आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की 6 गावांना त्यांनी पाणी द्यावा. आमचं मतदार, सर्वसामान्य मतदार जणांचं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही फक्त आम्हाला पाणी दिलं पाहिजे. तुम्ही गेली 35 वर्ष राजकारणात आहे, आढळराव गेली 15 वर्ष राजकारणात होती, अमोल कोल्हे भले 5 वर्ष आली, ठीक आहे, त्यांनी नाही केलं, पण आमची
माळसाकांसाठी कृती समिती झाली होती सर्व पक्ष, तिचं काय झालं पुढे?
काही नाही झालं. कृती समिती फक्त कागदपत्री आहे, काही नाही त्याच्यावर, काहीच नाही.
म्हणजे पुढाऱ्यांनी पण फसवलं का तुम्हाला?
काही नाही, सगळ्यांनी बसवले, सगळ्यांनी.
आज तुम्ही सभा ऐकली का अजित पवार? सभा ऐकली अजितदादांची? काय वाटतं तुम्हाला?
नाही ऐकली.
नाही, सभा नाही ऐकली, पण आता जे राजकारण तापलेलं आहे तर कुणाची चर्चा आहे?
चर्चा नाही सांगता येत, राजकारण हा विषय सोडून दिला आम्ही सध्या.
सोडून दिले ना सर्वसामान्य का नाराज आहेत राजकारणात?
कंटाळा आला त्या गोष्टी, कंटाळा आला, कंटाळा आला या गोष्टींचा.
कंटाळा आला.
पुढाऱ्यांच्या आश्वासनांचाच कंटाळा आला. जसं आठवतंय तसं 20 वर्ष आश्वासनावरच आम्ही जगलोय आणि आता मनापासून कंटाळा आला.
मग सर्वसामान्य मतदारांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे?
आता ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
आम्हाला फक्त पाणी पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
सर्वसामान्य मतदारांनी बहिष्कार टाकला तरी चालेल.
कुणी येऊ द्या, काही येऊ द्या.
नाही, पण जो उमेदवार निवडून द्यायचा आहे तो कसा पाहिजे, कोणते गुण पाहिजेत?
आता या दोन्हीपैकी एकच द्यावा लागेल ना आपल्याला.
तरी पण तिसरा पर्याय आहेत ना, खूप उमेदवार आहेत, त्याच्यापैकी तिसरा पण पर्याय होऊ शकतो ना.
आता मेन जो प्रश्न आहे आमचा, त्या प्रश्नाला उत्तर किंवा त्या प्रश्नाची सोडवणूक करणारा माणूस पाहिजे.
आश्वासनं खूप दिली होती, कोणी कोणी दिली होती आठवतात का तुम्हाला?
सर्वांनीच दिली होती, सगळ्यांनीच दिली होती आश्वासन.
तुम्ही सभेला गेले होते का अजितदादा?
गेलो होतो.
काय सभेत मुद्दे झाले, कसा प्रचाराची आश्वासनं दिली गेली?
या सभेचा एकच मुद्दा होता की या लोणी धामणी मांदवाडी वडगाव पेठ या परिसरासाठी जी प्रस्तावित महासागरांत योजना आहे ही योजना कार्यान्वित व्हावी. या योजनेसाठी अजितदादांनी फंड उपलब्ध करून द्यावा, हीच या सभेच्या पाठीमागचा उद्देश होता.
अजितदादांनी दिले का आश्वासन?
अजितदादांनी 100% आश्वासन दिलेलं आहे आणि ही योजना पूर्णत्वास नेण्यासाठी सत्तेतलाच खासदार या ठिकाणी निवडून जाणं अपेक्षित आहे.
सत्ता कोणाची येईल?
सत्ता महायुतीची,
केंद्रात सत्ता मोदींची येईल?
सत्ता मोदींची येणार 100.
शेतकरी नाराज आहेत,
शेतकऱ्यांना 1-2 मुद्दे आहेत तेवढे सोडले तर बाकी काय विषय नाही.
दुधाला बाजार नाही,
दुधाला बाजार नाही, पण एक महिन्याचा 1-2 महिन्याचा अनुदान दुधाचं भेटलेलं आहे प्रत्येकाच्या खात्यावर जमा झालं.
पण आता जे 25 रुपये जे दुधाला बाजार आहे, अनुदान जे 4-5 रुपये मागे भेटले, त्याच्यात भागतं का शेतीचं?
शेतीचा दुधाला बाजार हाच नाही, दुधाला गेल्या 10-15 वर्षापासून असंच चालू आहे.
उद्धव ठाकरेंच्या काळात किती बाजार होता?
त्यांच्या काळात पण काय बाजार नव्हता, असंच होतं.
शेतकरी म्हणतात 30-32 रुपये बाजार होता.
काय एवढं काय नव्हतं, असंच आहे.
तरुण कोणासोबत जातील? तरुण कोणासोबत जातील?
तरुण अमोल कोल्हे होतं.
का बरं अमोल कोल्हे सोबत जातील?
अमोल कोल्हेंनी आता 5 वर्षाच्या काळामध्ये जवळपास मतदारसंघामध्ये 20,000 कोटीचे काम केलेले आणि शिवाजी दादांनी 15 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पुन्हा नाशिक हायवे प्रकल्प वगळता तर कोणताही प्रकल्प त्यांनी आणलेला नाही. विमानतळ प्रकल्प इथून गेला, परत पुन्हा नाशिक रेल्वे हायस्पीड रेल्वे प्रकल्प रद्द झाला, तो सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प अमोल कोल्हेंनी मंजूर केलेला आहे. सेमी हायस्पीड प्रकल्प अमोल कोल्हेंनी मंजूर करून आणलेला आहे राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून.
इकडे बोल.
आणि दुसरं म्हणजे इथले स्थानिक आमदार दिलीपराव वळसे पाटील हे गेल्या 35 वर्षापासून आमच्या गावचा इथं पाणी माळसाकांचा पाणी प्रश्न आहे.
खासदारांनी तेच केलं.
इथून माळसाकांचं नाव सांगत होते, पण
महासकान कृती समिती स्थापन केली होती 2019 ला.
फक्त कागदपत्री ते म्हणजे सहा गावांचा आमचा हेच नाही.
मग नाही नाही मग ते जे सर्व पक्ष पुढारी होते तुमचे, त्यांनी मोठा आश्वासनं दिली होती, तिथे सभा घेतली होती, त्याचं पुढे काय झालं?
आता स्पष्ट सांगितलं ना.
काहीच नाही.
तो आश्वासनाच्या आधीपासून 2 पंचवार्षिक वळसे पाटील म्हणत होते की माळसाकांत योजना आहे म्हणून. माळसाकांत योजना तोपर्यंत अस्तित्वात नव्हती. त्यानंतर उपोषणाला बसल्यानंतर माळसाकांचा ते प्रस्ताव त्यांनी मिटिंग लावली मंत्रालयामध्ये.
तुम्ही सभेला गेले होते का अजितदादा?
गेलो ना.
काय सभेत कसं आश्वासन झाली, भाषण कसे झाली?
काय नुसते आश्वासनाची खैरातच, दुसरं काय आहे?
शिवाजी आढळराव पाटलांनी काय आश्वासन दिले?
दादांनी आश्वासन दिली ना माळसाकांत आजच्या सभेत काय दादा बोलले तेव्हा फक्त मतच द्या, समोरचा नट आहे या दृष्टीने, बाकी काय केले?
नाही, आजच्या सभेत काय झालं? मग जे लोणी धामणी परिसर आहे यांचा महत्वाचा प्रश्न कोणता आहे?
पाणी प्रश्न, माळसांगण योजना, बाकी दुसरं काहीच नाही.
तो कसा
पाणीच पाहिजे नाही. यांनी फक्त आश्वासन दिलं पुढाऱ्यांनी, 35 वर्ष आमदारांनी, 15 वर्ष खासदारांनी, त्यांच्या नावाखालीच माळसांगाच्या नावाखालीच फक्त मतं मागितलं, दुसरं काहीच केलं नाही त्यांनी.
आजची जी सभा होती महासकान मार्गी लावणार आहे हे सांगण्यासाठीच होती.
सर्वसामान्य मतदारांना तीच अपेक्षा होती की या सभेतून काहीतरी आपल्याला पाण्याची किंवा काय सोय होईल, पण त्याचं काहीच नाही झालं.
तोच आश्वासन नाही भेटलं.
कुठल्याच पुढाऱ्यांना नाही मिळालं.
नाही, पण आजच्या सभेत अजितदादांनी नाही दिलं का?
अजितदादांनी फक्त ते पाहिलं आणि सांगितलं की ते 2019 आणि 20 सालातली आहे म्हणून, 22 सालातली. त्यांनी पुढचं काहीच नाही बोलले. मी आता पाहतो करतो, आत्ताची येणारी निवडणूक तुम्ही हे करा आणि मग पुढच्या वेळेस बघू. त्यांनी तरी काय सांगितलं? असं असं ठोक दिलंच नाही ना.
आता लोणी धामणीकर काय निर्णय घेतील?
फक्त आम्हाला पाणी
आम्हाला पाण्याचा प्रश्न कुठल्याही पुढाऱ्यांनी फक्त पाण्याचा फक्त ठोस पुरावा द्यावा की आम्ही माझ्या कालावधीमध्ये करतो, म्हणजे पाण्याचा माळसाका योजना.
पाण्याचा प्रश्न महत्वाचा.
कुठल्या परिस्थितीमध्ये पाणी आम्हाला महत्वाचं आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक आहे? इथलं मतदान कोणत्या मुद्द्यावर होईल?
आमची तुतारी जे
का बरं तुतारी?
पाण्याची मागणी होतच नाही पुरी.
तुतारी कशी होईल का?
35 वर्ष हा गॅरंटीची.
कोण आहे तुतारीचे उमेदवार?
हा?
उमेदवार कोण?
हा?
उमेदवार कोण आहे?
उमेदवार आपले हे कोल्हे.
बाबा, काय वाटतं तुम्हाला?
तेच कोल्हे कोल्हे.
कोल्हे का बरं?
पाणी आम्हाला पाणी दिले नाही त्यामुळे.
कोल्हे देतील का पाणी?
हा.
आता अजित दादा आले होते इथं.
अजून पाहिलं नाही हा.
सभेला गेलते का? आवडलं का अजित दादाचं भाषण?
आवडलं, पण पाणी येईल म्हणून शक्यता दिसत नाही आम्हाला.
शक्यता दिसत नाही.
नाही नाही. त्याचं लय वेळा झालं.
कोणी मंत्री
हा, ते येऊ, येऊ, पण पाणी पाहिजे.
कोणताही खासदार हो, आम्हाला पाणी पाहिजे.
आता 5 दिवसावर मतदान आहे. कोणाला इथं जास्त मतं पडतील?
काय आम्हाला नेमकं सांगते.
तुम्हाला नाही सांगता येत. पण तो मत कोणाला ते तर सांगता येईल ना. बाबा, आज सभेला गेलते का तुम्ही अजितदादांच्या?
हो.
कशी झाली सभा?
चांगली झाली.
उमेदवार आढळराव पाटलांचं भाषण ऐकलं का तुम्ही?
मी समजायचं ऐकलं.
काय कोणाचं भाषण आवडलं?
ते नाही ना मला सांगता एवढं, आपल्याला काय ऐकायला येत नाही ना.
एवढं ऐका येत नाही.
हा.
अजितदादांनी काय आश्वासन दिलं का महासकांचं?
अरे पण त्या कायचं दिलं नुसतं सांगितलं, काय आश्वासन दिलं, देतो. अहो देतो म्हणजे देतो नुसतं म्हणायचं. हे आता हे 25 वर्ष झाले का 30 वर्ष 35 वर्ष झाले आम्हाला देतो देतो म्हणून. किती झाले? 35 वर्ष झाले आम्हाला पाणी देतो, आम्हाला पाणी प्यायला आजच पाणी प्यायला नाही.
महासकांत मतदान नाही भेटणार अजितदादांना.
हे भेटायचं नाही भेटायचं ते वेगळे, मतदान कोणाला नाही नाही, नाराज बरं काय ते ते नाही सांगत आम्ही.
मतदार नाराज होणार ना मग.
मतदान देणार मी सांगणार नाही बा, याला देणार त्याला देणार.
योग्य उमेदवाराला देणार. योग्य उमेदवाराला देणार ना? योग्य उमेदवाराला देणार ना?
अहो कोणता सुद्धा समजा उमेदवार योग्य आहेत, त्यांचा योग्य नाही सांगा बरं.
महासकांत झाली पाहिजे का?
हो झाली पाहिजे.
कोण करू होणारच नाही.
आपण होणारच नाही. नाही होणार. हे नुसतं असू नाही तुमच्या वरच्या वर होणार नाही. हे काळ्या दगडावर रे.
कोणत्या नेत्यांकडे गेलते का तुम्ही?
अहो आम्ही 50 नेते पालते घातले.
शरद पवारांकडे गेलते का?
आता एवढं मोठं माणसं आहे, आम्ही जायला एवढं मोठं आहे आम्ही.
वळसे पाटलांकडे गेलते?
तुमच्यासारखं वळसे पाटला का 50 वेळा गेलो.
आढळराव पाटलांकडे?
हो गेलेले. अहो पहिले आमचीच मंडळी आहेत. पहिला आढळराव नंतर वळसे पाटील. आमचं पहिलं कोण चालू आहे, आजच चालू आहे. तेव्हा कोण आहे तर पहिला आढळराव आणि लगेच वळसे पाटील. हे 35 वर्ष झाले.
आता दोघं एकत्र आहेत.
हो.
मग मतदान वाढेल ना आता त्यांना?
हा?
मतदान वाढेल ना दोघं एकत्र आहेत?
ते दोघं एक जागी मतदान कोणाला द्यायचं ते आम्ही ठरवणार. याच्यात आम्ही सांगत काय याला द्यायचं त्याला द्यायचं. हा?
अजून काही काय व्यवसाय तुमचा?
शेती.
काय शेतात काय
टोमॅटो लावायचे.
आहे का बाजार टोमॅटो?
नाही.
शेतकऱ्याचं कसं गणित जुळतं? बाजार नाही, खर्च वाढलाय, खतांच्या किमती वाढल्यात.
आता आहे तेच चालून द्यायचं, काय रेट गाणे पर्याय नाही ना दुसरा.
सरकारकडून काही अपेक्षा आहे का नाही?
मग अपेक्षा आहे बाहेर निर्यात व्हावा, माल उठवावा. आता म्हणले कांद्याला उठाव केलाय बाहेर, आज तर म्हणले अडवले मध्ये बाजाराचे नुसतं म्हणते निर्यात केले, पण निर्यात खुल्ली कुठे?
निर्यात खुलली असती, बाजार गेली असते आता 400.
अशी आश्वासन आहेत का फक्त?
हा.
याचा परिणाम लोकसभेत दिसेल का?
दिसणार, शेतकऱ्याकडून दिसून उपयोग नाही ना पण निसता.
शेतकरी काय निर्णय घेईल, कोणासोबत जाईल, अमोल कोल्हेंसोबत जाईल की आढळराव पाटलांबरोबर जाईल?
आता काय शेतकऱ्यांना माणसं दोन्ही सारखी, त्यामुळे काय कोण कोणच्या जाईन सांगते.
शरद पवारांना साथ देतील की नरेंद्र मोदींना?
शरद पवारांनाच साथ देतील आता.
तुम्हाला काय वाटतं, तुमचा काय व्यवसाय आहे?
शेतीचे.
शेतामध्ये जे माल पिकवतात मग त्याला समाधानकारक बाजारभाव भेटत नाही, त्याचं खरं कारण काय?
खरं सांगतो म्हणजे मी कांदे काढायला सुरुवात केली त्याच रात्रीला त्यांनी लगेच निर्यात बंदी केली आणि तिथून पुढे माझे कांदे होते काय 250 रुपये गेले, नंतर 200 रुपये गेले, निर्यात बंदी केल्यावर का नंतर 100 रुपये गेले. म्हणजे मला जवळ 1-1.5 लाखाला फटका बसला. मग आता मोदीला काही दे आणि त्याच्या त्यात 6,000 रुपये माझे गेले किती 1.5 लाख. आता ते 6 लाख आणि 1.5 लाख कसं काय जमन, मग कसं काय यांना मत द्यायचं सांगा तुम्ही? आणि असे किती शेतकरी गेले असतील महाराष्ट्रातील, मला हे म्हणायचे.
पण आता
600 पिशव्यामध्ये 1.5 लाख, 1.5 ते 2 लाख रुपये माझे बुडले आणि यांच्या 6 लाखांनी 6,000 काय होणार सांगा बरं.
अजितदादांची सभा ऐकली का तुम्ही?
हो ऐकली.
निर्यात बंदीवर काही बोलले का ते?
नाही.
नाही बोलले का? बोलले नाही सर? त्यांच्या लक्षात आणून दिला नाही का मुद्दा स्थानिकांनी?
सरकारने आता त्यांनी बोलायला पाहिजे ना ते जाऊन वरती. त्यांनी काही बोलतच नाही ते. आता कोल्हे कसे गेले, सुप्रिया त्यांना लगेच दाबलं, मग यांनी का नाही गेले, त्यांच्या पक्षात गेली, यांनी तिला मुद्दा काढायला पाहिजे होता ना.
लोणी धामणी परिसरात हवा कोणाची?
अहो काय तुतारीचीच दिसते मला तर सगळीकडे.
बाबा हे म्हणतात हे तो दिसते ना, तुतारीची हवा दिसते का?
दिसते बरं का, मी असं सांगतो. हा.
आहे का हवा तुतारीची?
तसं नेमकं सांगता येत नाही, पण 35 वर्ष आम्ही वळसे साहेबांना मतदान केलं, 15 वर्ष आढळराव दादांना मतदान केलं आणि आता ते मोदीच्या पाठीमागे गेले. आम्हाला त्याचं दुःख नाही, आम्हाला दुःख काहीच आहे. यांनी सांगितलं कांदा पिकावला 1.5 लाखाला मी लॉसमध्ये गेलो, तसा मी 150 पिशवी कांदा पिकावला आणि निर्यात बंद केली. मला काय म्हणायचं, तात्पुरती तुम्ही पाकिस्तानचा कांदा तुम्ही निर्यात केला मोदी साहेबांनी, आणि गुजरातचा कांदा पांढरा असताना निर्यात केला आणि महाराष्ट्राचा का निर्यात होऊ नये लाल कांदा? जगामध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला जेवढी मागणी आहे तेवढी जगात कोणाच्याही कांद्याला मागणी नाही. आणि महाराष्ट्राचा शेतकरी असं मला का ठेवला?
का ठेवला असेल?
का ठेवला म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेला मतदान त्यांना करतो. मला सांगा तुम्ही, शेतकरी इतका रात्रीचा काबर कष्ट करतो, लहान मुलाला चप्पल फेकून मारतो काम नाही केलं तर, त्यांना शाळेला पैसे कुठून आणायचे, काय करायचे, कसं करायचं? आमचं जीवन समजा शेतीवर आहे, आमच्या कुटुंबामध्ये बाहेर कोणी नाही, हा पहिला मुद्दा. आणि शेतीवर आम्ही जीवनाची कशी करायची?
शेतकरी जे आहेत ते जगले पाहिजेत, याच्यासाठी कोणाचे धोरण फायद्याचे ठरतील, महाविकास आघाडीची का महायुतीची?
मला काय सांगायचं तुम्हाला की आम्ही 35 वर्ष
अजितदादाचं भाषण ऐकलं का?
हो, अजितदादा फक्त पाण्याबद्दल बोलले, पण पूर्ण आश्वासन दिलं नाही की मी करीलच, करू, पाहू आणि करीलच, याच्यामध्ये फार मोठा फरक आहे.
म्हाळसाकांत म्हणजे आश्वासनच भेटलं, ठोस आश्वासन नाही भेटलं.
हा, आश्वासनच भेटलं. आणि कांद्याबद्दल ते काही बोलले नाही.
कांद्याबद्दल बोलायला पाहिजे.
हा, कांद्याबद्दल बोलायला पाहिजे. अनेक शेतीचा माल आहे, कोथिंबीर, धना, मेथी, शापवा, हा कांदा हा जो मार्केटला माल जातो, आम्हाला नंतरचं मार्केट पाहिजे. आणि तिथे आमच्यावर अन्याय होतो. 10% तुम्ही हे घेताय नारायणगावला 10% म्हणजे आपलं
कुठं कुठं? पण ते सरकारने तर बंद केले GR काढून.
नाही नाही, कमिशन नाही, आपलं काय म्हणतात त्याला, हा 10% घेतात त्याला का आपण कट्टा, हा कट्टा कट्टा तो 10% घेऊन त्याच्यामध्ये शेतकऱ्याला परत एका वकला माग 10 गड्डा वाढाव घेतात.
कट्टा खट्टा.
मग शेतकरी इतका किती लॉस जातो. मी दिलीप पाटला नामदार साहेबांची सभा झाली, त्या सभेच्या टायमाला त्यांना मी सूचित केलं होतं. त्या टायमाला सभापती कोण होते?
संजय काळे.
नाही, निकम होते, बाजार समितीचे सभापती निकम होते. त्यांनी तात्पुरती केली. शेकडा आम्ही 5% द्यायला त्यांना तयार आहे कट्टा. हा मोठा अन्याय होतो.
सभेला गेले होते अजितदादा, काय काय मुद्दे होते सभेतले, काय पटलं तुम्हाला सभेमध्ये?
सभेचं सगळे पटायसाठी बोलले.
तुम्हाला पटले म्हाळसाकांतवर
आम्ही म्हाळसाकांत योजनेचा मुद्दा मांडला, त्याला होकार आणलेला आहे. आता सध्या आचारसंहिता असल्यामुळं ते प्रस्ताव मंजूर झालेले आहे. सगळे 35 वर्ष आम्ही ऐकले नाही. 22 ला माझी बोल नका, मला विचारलंय ना, 22 साली ते मंजूर झालेले, त्या टायमाला ते सगळं प्रस्ताव आलेला आहे. आता प्रस्ताव तो 80 कोटीचा प्रस्ताव आहे आणि तो मंजूर 100% होणारच आहे. आता शिवाजी दादा एवढी खात्री नाही, अजित दादांनी शब्द दिला तर तो शब्द पडू शकत नाही.
एवढी खात्री का?
इतकी गॅरंटी महाराष्ट्राला आहे, मलाच नाही, महाराष्ट्राला गॅरंटी. आणि वळसे पाटील हे आंबेगाव तालुक्याचे नेते, वळसे पाटलामुळे आज मी त्याला 80% तालुका सुसलम हे झालेला आहे.
म्हाळसाकांत का रखडले एवढे वर्ष, काय काय कारण असेल?
पाणीचा पहिलाच वाटप होऊन गेलेलं आहे. पाणी पहिलंच येत होतं, इथं काही गावं आडवी आली.
आंबेगाव तालुक्यातच धरण आणि आंबेगावच्याच गावांना पाण्यासाठी वाळवण करायला
हे डोंगर कठाड्यात ही गावं असल्यामुळं पाट चुकून गेला आणि इथं काही दोन गावं आडवी आली.
काय वाटतं तुम्हाला? आजची जी सभा झाली अजितदादांची, त्यांनी म्हाळसाकांचं आश्वासन दिलं का?
त्यांचं सगळं खोटे, काय नाही, काहीच खरं नाही.
35-40 वर्ष आले तेच चालू आहे. माणसाकांत आश्वासनावर निवडणुका जिंकायचा. अजित दादा मध्ये 10 वेळा उपमुख्यमंत्री होता, कधी काहीच करणार नाही, काहीच करणार नाही तो.
आता जे
पाणी आता आल्याशिवाय राहणार नाही.
अजितदादांनी आश्वासन दिले, त्या आश्वासनावर लोक मतदान करतील का?
100% पाणी नाही करणार कोणी, नाही करणार.
नाही करणार. कुणाची हवा आहे इथं?
इथं अमोल कोल्हेंची, शिवाजी दादाची हवा आहे.
अमोल कोल्हे.
फ्रॅक्चर लोक आहे सगळी इथं. 80% शिवाजी दादाला मतदान होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेग आहे. अमोल कोल्हेला मतदान, अमोल कोल्हेला लीड राहील. लोणी गावातून अमोल कोल्हेला लीड राहील. आमच्या गावातून अमोल कोल्हेला लीड आहे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अजितदादांच्या सभेला गेले होते का?
नाही गेलो.
नाही गेले. निवडणूक लागली माहितीये का?
हो, माहिती आहे ना.
कोण उमेदवार आहे?
शिवाजीराव आढळराव, अमोल कोल्हे.
शिवाजी आढळरावांचं चिन्ह काय आहे?
हे घड्याळ आहे.
अमोल कोल्हेंचं?
तो तरी.
कोणाची चर्चा आहे?
कोल्हेंची चर्चा आहे.
का कोल्हेंची चर्चा आहे?
कारण त्याचा माणूसच चांगला आहे.
इकडे तर शिवाजीदादांची हवा आहे म्हणतात.
नाही नाही, दादांचं काय असू द्या, पण त्याचा शरद पवार तो शरद पवारच.
का बरं शरद पवार?
नाही नाही, पहिल्यापासून जो जो माणूस सच्चा आहे तोच पहिल्यापासून पाहिजे आपल्याला ना. तो कोणी येऊ द्या, पण शरद पवार जो मेन माणूस आहे तो खरं याचा हे ना.
पण अजितदादांनी आज आश्वासन दिले माझं.
दादांनी काय लिहिलं तो कुठं उभी नाही रे सारखा आपण शरद पवार काय हिंडत नाही.
कोणासोबत जातील लोक?
हा, अजित पवार, ते शरद पवारच.
कोणासोबत जातील? शरद पवार. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा कुठले?
आम्ही पाबळचे.
काय शेतातली का?
एकात आणलेली.
विकत आणली का? काय बाजार आहे?
बाजार ते 20 रुपये.
20 रुपये. शेतकऱ्याला परवडते का होय?
नाही परवडत.
नाही परवडत. शेतकऱ्याचे कोण आहे का वाली आहे कोणी?
आता कोण आहे आता आम्हाला नाही माहित बाबा.
आता इथे बाजारात लोक येतात, चर्चा कोणाची? तुतारीची का घड्याळाची?
ते आता काय सांगावं?
काय सांगताय?
नाही सांगता येत.
तुम्ही कुठले? कुठले तुम्ही?
पाबळ.
लोकसभेची निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हो, लागेल.
अजितदादांची सभा झाली इथे, होते का सभेला तुम्ही?
नाही, मी नव्हतो.
होते. काय पाबळचं वातावरण कोणाला सोबत आहे पाबळ?
पळतं 50-50% तसं.
50-50%. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधील लोणी गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. आताच अजितदादा पवार यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी सभा घेतली होती. त्या सभेनंतर लगेचच आपण लोकांची मतं घेण्याचा प्रयत्न केला. म्हाळसाकांत पाणी प्रश्नावर या ठिकाणचे नागरिक जे आहेत ते संतप्त आहेत आणि म्हाळसाकांत समोर ठेवूनच लोणी धामणी परिसरातील नागरिक मतदान करतील अशीच परिस्थिती येथे दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, लोणी धामणी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.